गेल्या काही महिन्यांपासून नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील पथदिवे हे बंद आहेत. मात्र कर भरणाऱ्या नेरळकरांना रात्रीच्या वेळी अंधाराचा सामना करत आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. बंद पथदिवे बदलण्यास नेरळ ग्रामपंचायतीकडे लवकरात लवकर बदलून सुरू करण्यासंदर्भात नागरिकांकडून मागणी होत असताना मात्र नेरळ ग्रामपंचायतीकडून बंद पथदिवे बदलण्यास मिळणारी उत्तरं आणि होणारे अक्षम्य दुर्लक्ष यामुळे नेरळ ग्रामपंचायतीची आर्थिक परिस्थिती नसल्याचं स्पष्ट होत असल्यानं आणि गणपती सणात नागरिकांची गैरसोय दूर करण्यासाठी नेरळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भगवान चंचे यांनी मदतीचा हात पुढे करत स्वखर्चातून पन्नास नवे कोरे पथदिवे खरेदी करून ग्रामपंचायत नेरळच्या स्वाधीन केलेत.
सांगितलंय तो जो सात आठ लाख लाख रुपये खर्च आहे दुसऱ्या बिल्डरचा, तो पण मी करून देईन तुम्हाला. फक्त एक दहा पंधरा दिवस द्या. मी वरच्या नेत्याशी, आमचे सुधाकर भाऊ घरे असतील, यांच्याशी मी बोललेलो आहे आणि तो पण मार्गी लावून देईन तुम्हाला लवकरात लवकर.